नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा म्हणतो तुमचा मित्र Anil, Anil मुंबईकर. आज या लोकेशनवर आणतोय तुम्हाला मधुंजय. मधुंजय एक वाडा टाईप आहे, खाडशी dakchi बहिरी रोड आहे, पलीकडे dakchi बहिरी रोड आहे, धरण आहे तिथं. आणि आपल्या कामशेतमधून ब्रिजच्या खालून आलं का इथे गावात आतमध्ये एक एक दहा बारा किलोमीटर आहे. एक मस्त लोकेशन आहे, एक नंबर. वा, वाडा टाईपच आहे. तर आपण आतमध्ये एंट्री करूया, म्हणजे सगळी डिटेल माहिती घेऊया. बघा, उंबरवाडी गाव. अच्छा, हे डायनिंग टेबलचं आहे का जेवणासाठी?
हो.
पूल पण आहे छोटासा, मुलांना खेळायला, मोठ्यांना खेळायला. थोडी माहिती सांगा ना.
मला नाही बोलता येत.
नाही बोला ना, काय थोडक्यात तुमचं म्हणजे लोकेशन सांगा ना.
नका ना. लोकेशन तुम्हाला पाठवतो, तुम्हीच बोला, तुम्हीच सगळं सोडा व्यवस्थित.
हां हां, ठीक आहे ठीक आहे. वा, छान. मी आता सरांबरोबर आलतो यांच्याबरोबर.
थांब जरा, गाडी आहे ना. हा.
हां, यूट्यूबला चॅनल आहे, यूट्यूबला चॅनल आहे.
हा. हा.
हे मागची साईड आहे, नंतर आपण आतमध्ये बघूया, बाहेरचं एक वातावरण बघूया, किती छान आहे. यांनी सांगितलं मला साडेतीन हजार रुपये पर पर्सन आहे एकाचे जेवणासकट. वा, खाली राहण्याबिण्याची सोय पण उत्तम आहे. अरे वा, अजून एक पूल आहे. <laughs> हे बघा, सुंदर, अति सुंदर. मोबाईल जाईल खाली. वर बैठकीला पण जागा आहे. हो, बाज ठेवलेले आहेत इथं बसायला. हा हा हा, मस्त आहे की नाही? मस्त लोकेशन असं छानस.
टाटा टाटा टाटा. सर, खालचं लाईट का लागत नाही सौर ऊर्जा? हॅलो, खालची लाईट बोललो, सौर ऊर्जा का लागत नाही?
काम कर, गाडी आहे ना माझी, फक्त बॅग द्या आतमध्ये.
हं.
गाडी पार्किंगला लावते, अधिकारी लोक येतात.
कसं काय?
लगेच लावतो, एकच मिनटं.
हां.
बॅटरी पण चार्ज दाखवते फुल, पण लाईट हे दाखव, पण खालचे पण दाखवते.
बघा, राहण्याची पण सोय आहे.
एक आता या दोघांनी रूम घेतले, आणखी एखाद रूम आहे का? त्याचे वरिष्ठ येतात.
छान आहे का?
काय टाटाचे सहाय्यक शासकीय अधिकारी.
एकदा विजिट द्या. बघा, मधुंजय वाडा, कामशेतपासून लोकेशन मिळेल आपल्याला, डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो मी. ओके.